नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. नवनवीन अपडेटसाठी चॅनलवरती आत्ताच सबस्क्राईब करा. Cow and buffalo cowshed. नमस्कार मंडळी, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. गाय गोठा योजना दोन हजार पंचवीस ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि पशुपालन व्यवसायाला चालना देण्यासाठी सुरू केलेली एक अभिनव योजना आहे. या योजनेमागील मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी आधुनिक आणि सुसज्ज गोठे बांधण्यास मदत करणे. योजनेची वैशिष्ट्ये आणि महत्त्व. आजच्या काळात जनावरांचे योग्य संगोपन करणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. पारंपरिक पद्धतीने जनावरे बांधण्याऐवजी आधुनिक गोठ्यांमध्ये त्यांना ठेवल्यास अनेक फायदे होतात. या गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र सरकारने ही योजना आणली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना पक्क्या गोठ्यांच्या बांधकामासाठी विशेष आर्थिक मदत दिली जाते. अनुदानाचे स्वरूप. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांच्या संख्येनुसार अनुदान दिले जाते. दोन ते सहा जनावरे असलेल्या शेतकऱ्यांना सत्याहत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळते. सहा ते बारा जनावरे असलेल्या शेतकऱ्यांना एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये, तर बारा ते अठरा जनावरे असलेल्यांना दोन लाख दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळू शकते. हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. गोठ्याची मानके. योजनेअंतर्गत बांधल्या जाणाऱ्या गोठ्यांसाठी काही विशिष्ट मानके निश्चित करण्यात आली आहेत. गोठ्याची लांबी सात पूर्णांक सात दशांश मीटर आणि रुंदी तीन पूर्णांक पाच दशांश मीटर असणे आवश्यक आहे. चाऱ्यासाठी सत्याहत्तर दोन मीटर जागा राखीव असावी. त्याचबरोबर दोनशे पन्नास लिटर क्षमतेची मूत्र संकलन टाकी आणि दोनशे लिटर क्षमतेची पाण्याची टाकी असणे बंधनकारक आहे. पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील शेतकरी असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे किमान दोन ते जास्तीत जास्त अठरा जनावरे असावीत. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे, जिथे गोठा बांधता येईल. अर्ज प्रक्रिया. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे जमा करावी लागतील. यामध्ये सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, जनावरांचे फोटो, जागेचा जिओ टॅग फोटो आणि ग्रामपंचायतीचा ठराव यांचा समावेश आहे. अर्ज तालुका पंचायत समिती कार्यालयात सादर करावा लागतो. शेतकऱ्यांसाठी सूचना. एक. योजनेचा लाभ घेण्यापूर्वी सर्व नियम आणि अटी समजून घ्या. दोन. गोठ्याचे बांधकाम सुरू करण्यापूर्वी अनुदान मंजूर होण्याची वाट पहा. तीन. बांधकाम करताना मानकांचे काटेकोर पालन करा. चार. कागदपत्रे व्यवस्थित ठेवा आणि त्यांच्या छायाप्रती काढून ठेवा. पाच. अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. गाय गोठा योजना दोन हजार पंचवीस ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने पशुपालन करता येईल आणि त्यांचे उत्पन्न वाढेल. जे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा. योजनेची सविस्तर माहिती आणि मार्गदर्शनासाठी तालुका कृषी कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधावा.